मी संभाजीराव भीमराव पाटील, राहणार जयहिंद कॉलनी, विश्रामबाग, सांगली. मला कमरेच्या मणक्याचा, सायटिकचा गेली 3-4 वर्षे त्रास होता आणि डॉक्टर महादेव सुतार हे अक्युपंक्चर थेरपी, आयुर्वेदिक उपचार पद्धती त्यांच्याकडे आहे हे आमच्या भाचीकडून समजलं आणि त्याच्यानुसार आम्ही त्यांच्याकडं गेली 3 वर्ष 3 महिने ट्रीटमेंट घेत आहे. आम्ही ट्रीटमेंट चालू केल्यानंतरच मला 15 दिवसात ते फरक जाणवू लागला.
तुम्हाला काय त्रास होता?
मला कमरेच्या मणक्याचा आणि सायटिका.
म्हणजे तुम्हाला रिअलमध्ये काय त्रास होता ते सांगा.
हां, म्हणजे मला झोपते वेळेला ह्या अंगावरून ह्या अंगावर होता येत नव्हतं. तसेच गाडीवरनं जर प्रवास केल्यानंतर पूर्ण कंबर आणि अंग माझं दुखत होतं. मला मोटरसायकलची किकसुद्धा मारता येत नव्हती. परंतु आता 3 महिने झालं त्यांच्याकडं उपचार चालू केल्यानंतर आता मला जवळजवळ 80 ते 85% फरक पडलेला आहे.
ओके.
हां.
त्याच्यापूर्वी कुठे दाखवला होता तुम्ही?
मी आर्थोपेडिक वगैरे डॉक्टरांच्याकडं उपचार घेत होतो गेले वर्षभर, परंतु त्याच्यामुळं काय कमी आलेलं नाही आहे. त्यामुळं मला साईड इफेक्ट त्यामुळे जाणवू लागला. त्यामुळं आता मी शेवटी नैसर्गिक उपचार पद्धती ह्या स्वीकारली.
स्वीकारलं. आता तुम्ही समाधानी आहे?
आता समाधानी आहे, काय थोडक्यात.
ओके वाटतंय. आता हालचाल ओके आहे सगळं?
ओके ओके आहे, ओके.
म्हणजे तुम्ही morya acupuncture सेंटरला येऊन खूप समाधानी आहे?
हो, समाधानी आहे, समाधानी आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
101%.
ओके.